जिल्ह्यातील काटपूर येथून सरकारला शेतकऱ्यांचा बैलपोळ्यातून संदेश. पोळा उत्साहात काटपूर येथे सण साजरा करण्यात आला. यावेळी येथील शेतकरी राहुल त्र्यंबक ठोंबरे याने आपल्या बैलाच्या जोडीवर शासनाच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा संदेश लिहून शेतकऱ्यांच्या व्यथा शासनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केल्याने हा उपक्रम गावात चर्चेचा विषय ठरला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पोळा उत्साहात साजरा होत असताना नापैकी अतिवृष्टी व पिकवलेल्या मागण्यायोग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी सर्व बाजूने संकटात सापडला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून कर्जमाफीची मागणी होत आहे. सरकारने मात्र कर्जमाफीवर निर्णय न घेतल्यामुळे येथील शेतकऱ्यांनी आपली व्यथा चक्क बैलाच्या पाठीवर सातबारा कोरा करण्याचा संदेश लिहून मांडल्याने ही जोडी संपूर्ण गावात विशेष आकर्षण ठरली आहे. तर गावात हा सण उत्साहात साजरा करण्यात आला असून अमरावती जिल्ह्यात हा आता एक चर्चेचा विषय झाला असून राज्य सरकारलाही या माध्यमातून संदेश देण्यात आला आहे. तर पुरणपोळी घास भरून सर्जाराजाविषयी कृतज्ञताही व्यक्त करण्यात आली असून गावात अतिशय आनंदमय वातावरणात हा बैलपोळा सण साजरा करण्यात आला. यावेळी युवा युवती, महिला वर्ग व पुरुष यांनी या उत्साहात सहभाग घेतला. तर आज पूर्ण वर्षभरातून सर्जाराजाला सुट्टी असते, त्याला पुरणपोळीचा नैवेद्य, ठोंबरा व अशा प्रकारचे विशेष पदार्थ खाऊ घालतात.